पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अहमदनगरहून दादरला जाणाऱ्या एसटीवरील चालकाचे नियंत्रण सुटून बसने कारला धडक दिल्याची घटना पनवेल सायन महामार्गावर खारघर कोपरा पूल येथे गुरुवारी दुपारी घडली. एसटी बस क्रमांक MH 13 CU 6863 ही भरधाव वेगाने जात असताना महामार्गावरील डाव्या बाजूला चालत असलेल्या कारला मागून धडक दिली. कार जागेवरच गोल फिरून रस्त्याच्या उजवीकडील डिव्हायडरला धडकली. या धडकेत कारचे मोठे नुकसान झाले आहे आणि डिव्हायडरवरील सिमेंट ब्लॉकचे तुकडे झाले. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून कारचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात कारमध्ये 5 प्रवासी होते. कार क्रमांक MH 09 FU 2030 मुंबईच्या दिशेने जात असताना खारघर कोपरा पूल येथे हा अपघात झाला. या अपघातामुळे महामार्गावर जवळपास 2 ते 3 किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. अपघाताची माहिती खारघर वाहतूक पोलिसांना कळताच ते घटनास्थळी दाखल झाले. पोलीस अंमलदार किरण कदम आणि सुहास गुरव यांनी तात्काळ अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूला करून रस्त्यावरील सांडलेल्या गाडीतील ऑइल यावर माती टाकली आणि वाहतूक सुरळीत केली. याबद्दल तेथील जमावाने पोलिसांचे कौतुक केले.